आजची रेसिपी खूपच स्पेशल आहे, सर्वांना आवडणार आणि पिलूला तर खूप जास्त आवडली. तुम्ही नक्की हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता सकाळचे सात वाजलेत आणि तरी देखील वातावरण एकदम असं वेगळं आहे, त्याच्यामुळे अंधार पडल्यासारखं झालेलं आहे. कारण पाऊस तर काही नाही, परंतु वातावरण एकदमच खराब आहे. तर माझा इथं स्वयंपाक चाललाय. तर पिलूसाठी आज मी साबुदाणा खिचडी बनवली, त्याचबरोबर त्याला शॉर्ट रिसेसला पॉपकॉर्न खायचे होते ते बनवले. आणि आता मी बनवणार आहे मटकीची उसळ आणि चपात्या. तर कांदा, लसूण, कढीपत्ता हे सर्व कट करून घेतलेलं आहे. इथं चपात्याचं पीठ मळून घेतले. या दोघांच्या पाण्याच्या बॉटल वगैरे भरून घेतल्या आहे. ही जी सकाळची कामं आहेत ना ती दिसायला थोडी आहेत, परंतु खूप जास्त असतात. तर आता तुम्हाला इथं दिसत असतील मटकीला मोड देखील अगदी मस्त असे आलेले आहेत. फक्त रात्री बांधलेले होते आणि आत्तापर्यंत एवढे छान दिसत आहेत, म्हणजे सोडल्यानंतर तर आणखी मस्त असतील. अगदी पॅक असं बांधून ठेवलेलं होतं. तर बघूया आता आपण, तुम्हाला दिसत असतील खूप छान असे त्याला मोड आलेले आहेत, म्हणजे अगदी मस्त आलेले आहेत. जास्त देखील नाही आणि कमी देखील नाही, अगदी मस्त असे आलेले आहेत. तर आता मी याची भाजी बनवून घेते. जर तुम्ही पावसाळ्यामध्ये या पद्धतीने मटकी बांधून ठेवली तर नक्कीच अशा पद्धतीचे मोड येतात. खूप छान असे आलेले आहेत. तर इथं साध्या सिंपल पद्धतीने शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून मटकीची उसळ बनवली होती. खूप छान लागते या पद्धतीने बनवली तरी देखील. स्वयंपाक वगैरे करून झालाय माझा सर्व आणि आता मला ही घरातली कामं आवरायची आहेत. भांडी वगैरे बऱ्यापैकी पडलेत आणि बाहेर छान असं ऊन पडले. तर पहिले तर कपडे पटपट मशीनला लावून घेते आणि कपडे एकदा सुकायला टाकले की मग जरा थोडंसं रिलॅक्स वाटतंय. कामाला सुरुवात करण्या अगोदरच हा वरुण राजा तर बरसायला सुरुवात झालेली आहे आणि कपडे तर बऱ्यापैकी पडलेले आहेत, परंतु आता बघूया कसं कसं होतंय ते. आणि अचानक म्हणजे अगदी छान असं वातावरण होतं आणि अचानक पावसाला सुरुवात झाली, तोही चांगला जोरजोरात येतोय. वातावरण मस्त थंड झाले, कारण सकाळपासून खूप जास्त गरम होत होतं. थोडासा पाऊस येऊन जाणं देखील खूप गरजेचं आहे. जस्ट माझी घरातली सर्व काही कामं आवरून झालेली आहेत, जेवण बाकी आहे आणि आज मी एकटीच आहे घरात, त्याच्यामुळं खूप जास्त बोर झालं आहे. पिलूचं तर स्कूल ऑलरेडी सुरूच होतं, परंतु हे देखील आज गेलेले आहेत आणि घर एकदम असं मोकळं मोकळं वाटतंय. कामं मला म्हणजे पटकन आवरली असती, परंतु आज मी थोडंसं म्हणजे जास्त बोर होऊ नये म्हणून एक्स्ट्राची कामं देखील काढलेली होती आणि थोडंसं फरशी वगैरे हाताने पुसली, जेणेकरून मग माझा देखील टाईम जास्त जाईल. तर आता दुपारचे जवळपास एक वाजला आहे आणि बराच वेळ झालं काम आवरलेलं आहे, परंतु बसले होते आणि हाताने फरशी पुसल्यामुळे आज एवढं घरामध्ये प्रसन्न वाटतंय ना की म्हणजे खूप जास्त. आणि कपडे जास्त आहेत गॅलरीत वाळत टाकल्यामुळं हॉलमध्ये बऱ्यापैकी अंधार पडला आहे. मी फ्रेश वगैरे होऊन बसले, केस वगैरे काही विंचरलेले नाहीत आणखी आणि सकाळपासून कामाची घाईच असते. तर आत्ता जरा वेळ म्हटलं थोडंसं बसावं आणि त्यानंतर मग आता मला व्हिडिओची वगैरे कामं आहेत तर ती करावीत.
तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
स्कूल
मधून आल्यानंतर त्यांनी थोडंसं म्हणजे सकाळची जी खिचडी होती ना ती आणि दूध खाल्लेलं, खिचडी दूध. त्याला काही भूक नव्हती आला त्यावेळेस. त्यानंतर आम्ही कॅरम वगैरे खेळलोत आणि आता पिलूचं इथं भाजीपोळी खाणं चाललेलं आहे. भाजी कशी पिलू? छान आहे ना? तर आता साडेपाच वाजत आलेत आणि त्याला आत्ता जेवायची म्हणजे भूक लागली. तो म्हटलं मम्मी मला जेवायचं आहे. तर मग आता त्याला जेवायला दिलंय आणि बाहेर थोडा थोडा पाऊस येतोय आणि वातावरण अगदी थंड असं आहे. तर म्हटलं चला आता चहा थोडासा बनवूया. तर माझ्यासाठी मी चहा बनवून घेते. या इथं मस्त असा मी चहा बनवला एक कप आणि पाऊस बाहेर येतोय
बोला तुम्ही. बोला.
तर थोडा थोडा येतोय. सकाळपासून त्याचं चालूच आहे येणं जाणं येणं जाणं. आणि आता इथं झाडांना थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. तर आता आमचं पिल्लू देणार आहे पाणी, कारण पिल्लूची ड्युटी आहे झाडांना पाणी वगैरे द्यायची. तर तो मस्त एका बॉटलमध्ये पाणी घेतो आणि थोडं थोडंच द्यायचं बाळा. अरे नाही, आज कमी कमी दे.
सगळं नाही ना?
काल एक एक बॉटल दिली ना. तर इथं मस्त त्या दिवशी मी माती रिकामी करून घेतली आणि त्याला आता पिल्लू थोडं थोडं पाणी देतोय. दे बाळा, सगळ्यांना दे थोडं थोडं. तर मस्त झालेत झाडं आता, छान. इथं मस्त चहा बनवून ठेवलाय, आता तो मी पिऊन घेते आणि त्यानंतर मग संध्याकाळची तयारी करायची आणि जे काही काम आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. संध्याकाळचं चहा पाणी, घरातली जी काही छोटी मोठी कामं आहेत ती सर्व झाल्यानंतर देवाला दिवाबत्ती करून घेते आणि त्यानंतर मग रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात करत असते. तोपर्यंत पिल्लूचा क्लास वगैरे देखील सुरू होतो.
आज मी बनवणार आहे ब्रेड पिझ्झा. तर या इथं ब्रेड थोडेसे भाजून घेतलेले आहेत.
इथं मी ब्रेड ही जी साईड आहे ना ती थोडीशी थोडीशी भाजून घेतलेली आहे पॅनमध्ये. इथं कांदा आणि शिमला मिरची कट करून घेतली, तर त्यावरती मी थोडं थोडं मीठ टाकते. अगदी साध्या सिंपल पद्धतीने आणि मी जसं बनवते ना तशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त म्हणजे त्याच्यामध्ये मसाले वगैरे देखील वापरणार नाही. हेल्दी असं बनवता येईल तेवढ्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर या इथं आता मीठ टाकून घेतलेलं आहे भाज्यांमध्ये. टोमॅटो माझे संपलेले आहेत आणि हे भाजीपाला घ्यायला गेलेले आहेत, तर येताना घेऊन आले तर मी ते देखील ॲड करणारच आहे. पहिले आता मी रेड चिली सॉस ॲड करते. अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवायचे आहेत आणि हेल्दी असं आहे. आणि हे जे ब्रेड आहेत ते देखील गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, म्हणजे गव्हापासून, मैदा वगैरे अजिबात वापरलेला नाही. तर हे रेड चिली सॉस आपण सर्व बाजूला स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे लावून घ्यायचं आहे. इथं सर्व ब्रेडला मी रेड चिली सॉस लावून घेतले. त्याच्यावरती आता मोझरेला चीज आपण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त देखील टाकू शकता. इथं मी मध्यम स्वरूपात टाकून घेत आहे.
तर इथं आता सर्व ब्रेडवरती मी मोझरेला चीज टाकून घेतले, तर थोड्या थोड्या भाज्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. तसंही टोमॅटो यांना चालत नाही, त्याच्यामुळे मग हे त्यांना होतील आणि टोमॅटो आल्यानंतर मग पिल्लूसाठी वेगळे बनवल मी. तर इथं कांदा वगैरे टाकून घेतलाय. आता आपल्याला सिमला मिरची थोडी थोडी टाकून घ्यायची आहे. ते दिसायला अगदी कलरफुल दिसतं टोमॅटो वगैरे असल्यानंतर, परंतु ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी त्या गोष्टी स्किप केलेल्या कधीही उत्तमच. आणि त्याच्यावरती आणखीन थोडं थोडं आपण मोझरेला चीज टाकून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स नाही आहे, तर त्यासाठी मी या इथं थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेते, जेणेकरून टेस्ट छान येते. जर तुमच्याकडे मिरच्या वगैरे असतील तर तुम्ही घरच्या घरी देखील चिली फ्लेक्स बनवू शकता, परंतु माझ्याकडं म्हणजे लाल सुक्या मिरच्या नाही आहेत, त्याच्यामुळे मग मी या इथं थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तर आता पॅन गरम करण्यासाठी ठेवलाय. तर या इथं पॅन छान गरम झालाय, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचंय आणि त्याच्यावरती आपण हे ब्रेड ठेवून घ्यायचे आहेत. आणि याच पॅनमध्ये आपण एका छोट्या वाटीमध्ये पाणी ठेवायचे, जेणेकरून याचं जे टेम्परेचर आहे ना ते मेंटेन राहतं आणि भाज्या वगैरे शिजूपर्यंत म्हणजे ब्रेड वगैरे खाली चिकटत नाही यासाठी. तर आता आपण हे लो टू मीडियम हीटवरती व्यवस्थित असे छान पिझ्झा तयार होईपर्यंत ठेवूया. तर बराच वेळ लागतो त्यासाठी तयार होण्यासाठी. तर या इथं आता मी दोन ब्रेड ठेवलेले आहेत, तर बघूया किती वेळ लागतोय. आता बरोबर आठ वाजलेले आहेत, तर मी तुम्हाला सांगते किती वेळ लागला ते. या इथे ना आता साधारणतः दहा मिनिट झालेले आहेत आणि अगदी मस्त असा आपला ब्रेड पिझ्झा रेडी झालेला आहे, कारण भाज्या वगैरे इथं शिजलेल्या आहेत पूर्णपणे. आणि हे जे पाणी ठेवलेलं आहे ना त्याच्यामुळं जे टेम्परेचर आहे ना ते मेंटेन होतं आणि खालच्या साईडने अगदी क्रिस्पी असा हा ब्रेड तयार झालेला आहे, म्हणजे अगदी मस्त असा हा ब्रेड पिझ्झा. तर याच पद्धतीने आता मी सर्व ब्रेड पिझ्झा बनवून घेते. इथं पाहिलं का तुम्ही, पाणी अगदी उकळत आहे. तर हे जे राहिलेले पिझ्झा आहेत ते देखील मी लगेचच बनवून घेते.
तर अगदी छान असा आपला हा ब्रेड पिझ्झा रेडी झालेला आहे. तर या पद्धतीने घरगुती पद्धतीने बनवलेला आपल्या मुलांना आपण स्वतः बनवलेला पिझ्झा कधीही खाऊ घातलेला अगदी आरोग्यासाठी देखील उत्तम असतो. तर मस्त असा आपला ब्रेड पिझ्झा रेडी झालेला आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने बनवून पहा. याच्यामध्ये फक्त टोमॅटो ॲड करायचं राहिलेला आहे, तुम्ही नक्की तो करा. तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. हे भाजीपाला आणायला गेले होते तर फ्रेश असा भाजीपाला घेऊन आलेले आहेत आणि टोमॅटो देखील लागणार होते. तर आता मी टोमॅटो ॲड करून मस्त असा पिझ्झा बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ब्रेड पिझ्झा बनवायला लावले तर या इथं मस्त असे टोमॅटो वगैरे टाकून इथं बनवायला लावलेला आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.